समाजातील कुठलाच घटक शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. Ashok Chavan यांनी हा मूलमंत्र तंतोतंत स्वीकारला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची तांत्रिक शिक्षणाची अडचण कायमची संपावी, असे त्यांना कळकळीने वाटते. म्हणूनच आमदार, खासदार, मंत्री आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी नेहमीच व्यवसाय शिक्षणाच्या विस्तारावर विशेष भर दिला. यातूनच अनेक शिक्षण संस्थांबरोबर सन दोन हजार दोन मध्ये Bhokar व दोन हजार सहा मध्ये मुदखेड येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्था उभारण्यात आल्या. सुसज्ज परिसर, टोलेजंग इमारती, सर्व सोयीयुक्त वसतिगृहे ही या शिक्षण संस्थांची वैशिष्ट्ये म्हणावी लागतील. या शिक्षण संस्था दर्जेदार प्रशिक्षण देऊन सक्षम तंत्रज्ञ तयार करतात. येथे यांत्रिक मोटारगाडी, जोडारी, तारतंत्री, पेंटर, ड्रेस मेकिंग, डीटीपीओ, वीज तांत्री या विषयांचे तांत्रिक प्रशिक्षण देण्यात येते. येथे दरवर्षी सर्व जागांचे प्रवेश निश्चित होत असून निकालही शंभर टक्के लागण्याची परंपरा राहिली आहे. गेली कित्येक वर्षे या संस्था ग्रामीण तरुणांना प्रशिक्षित करून कुशल मनुष्यबळ निर्माण करण्याचे कार्य अविरतपणे करत आल्या आहेत. अशोक चव्हाणांच्या अथक प्रयत्नातून उभ्या राहिलेल्या या शिक्षण संस्था बेरोजगारीच्या संकटावरील एक इलाज ठरल्या असून Bhokar परिसराच्या अर्थकारणात आणि विकासात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, यात तीळमात्रही शंका नाही. म्हणूनच Bhokar च्या विकासासाठी आपलं मत अशोक चव्हाणांसाठी.